माझी काल
तू माझा
माझी जिलेबी,
माझा उकडीचा
माझी आई पुरणपोळी.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीटमार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपला आजचा व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी तुम्हाला काय करायचे, आधी तुम्ही आपल्या साईटवरती जायचे आणि तिथून आपले बीटमार्क लिंक इनपुट करून घ्यायचे. ठीक आहे. त्या बीटमार्कमध्ये सगळं मटेरियल मी आधीपासून दिलेले आहे. ठीक आहे. तर तुम्ही अशा प्रकारे जी आपली बीटमार्क लिंक आहे ते तुम्ही इनपुट करायचे आपल्या साईटवरून. जर तुम्हाला लिंक इनपुट करता येत नसेल, प्रॉब्लेम येत असेल मटेरियल घेताना, लगेच मला तुम्ही इंस्टाग्रामला DM करा. ठीक आहे. इंस्टाग्राम ID link तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला भेटून जाईल. आता काय करायचे मित्रांनो, सर्वात पहिले तर काय करायचे, ते मी आधीपासून काही ग्रुप लावून दिलेले आणि खाली काही ब्लॅक स्क्रीनचे फोटो लावून दिलेले. आणि तुम्ही काय करायचे मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करणार तेव्हा तुम्ही तुमचे जे काही फोटो घेणार असाल आजच्या व्हिडिओसाठी ते तुम्ही 9.16 या साईजमध्ये कट करून घ्यायची. गॅलरीमध्ये जो ऑप्शन असतो क्रॉपिंगचा आत्ता मोबाईलमध्ये, म्हणून तुम्ही तिथूनही तुम्ही इझी प्रकारे 9.16 या साईजमध्ये कट करू शकता. नाहीतर स्नॅपसीड नावाचं ॲप किंवा प्ले स्टोअरवरून तिथून तुम्ही इझिली त्या ॲपमधून फोटो क्रॉप करू शकता 9.16 या साईजमध्ये. ठीक आहे. आता त्यानंतर काय करायचे, इथं जे काही खालचं आता आधी ब्लॅक स्क्रीनचा फोटो याच्यावरती क्लिक करून कलर एल मध्ये यायचे, या अंकांवरती क्लिक करायचे आणि इथून जो पण तुम्हाला फोटो घ्यायचा असेल तर फोटो घ्यायचे. ठीक आहे. आता जसे की इथून आता मी हा फोटो घेतलेला आहे समजा, तर अशा प्रकारे फोटो घेऊन वरती प्लस बटन असेल तर त्याच्यावरती क्लिक करायचे, फोटो इथं येऊन लागेल. आता हाच फोटो आपल्याला मध्ये जे काही हे ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे तर तिथे लावायचे. सिम्पल ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, इथं खाली ब्लॅक स्क्रीनचा फोटो याच्यावरती क्लिक करून कलर एल मध्ये यायचे आणि परत तुम्ही हा फोटो घ्यायचे. ठीक आहे. आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तुम्ही काय करायचे, इथून अशा प्रकारे फोटो ॲडजस्ट करून घ्यायचे खालीवरती. ठीक आहे. आणि नंतर बघू शकता इथं फोटो लागून गेलेले. आणि जर मित्रांनो हे जे काही इमोजी मी इथं लावून दिलेले ते अशा प्रकारे आयफोन टाईप दिसत नसतील तर तुम्हाला मी एक फॉन्ट देईल, तर तुम्ही तो फॉन्ट ॲड करून घ्यायचे. जिप फाईलमध्ये तुम्हाला फॉन्ट भेटून जाईल. ठीक आहे. सिम्पल काय करायचे, आता समजा जिथं आता हे जे काही इमोजी आहेत आपले. तर सिम्पल आता काय करायचं, ग्रुपवरती क्लिक करून मध्ये यायचे, एका इमोजी लेअरवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये यायचे, वरती हे नाव येते याच्यावरती क्लिक करून व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या टेल लाईनवरती क्लिक करून इथं तुम्हाला इनपुट फॉन्ट्स दिसेल, तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या जिप फाईलच्या फोल्डर तिथे शोधायचे आहे आणि तिथून तुम्ही काय करायचे, फॉन्ट ॲड करून घ्यायचे. नंतर अशा प्रकारे सगळे इमोजी इथं दिसून जातील, ठीक आहे, बरोबर अशा प्रकारे, ठीक आहे. तर मी तो फॉन्ट जिप फाईलमध्ये देऊन देईल तुम्हाला, ठीक आहे. तर अशा प्रकारे काय करायचं, सगळे ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली जे फोटो आहे ब्लॅक कलरचे त्यांच्यामध्ये फोटो रिप्लेस करून घ्यायचे पटापट, ठीक आहे. तर बघू शकता आता हे सगळे ग्रुपमध्ये तुम्ही फोटो रिप्लेस करून घेतलेले, ठीक आहे. नंतर पुढे पण इथं मी फोटो लावून दिलेले, तर यांच्या जागेवरती पण तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करून घ्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर तुमच्या इथं alight Motionमध्ये तुमचा हा जो काही व्हिडिओ असेल तर तो बनून रेडी होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही काही जास्त मेहनत न करता तुम्ही हा व्हिडिओ बनवू शकता. आणि जर तुम्हाला अजून या व्हिडिओला थोडंसं पुढे तरी टच द्यायचा असेल तर तुम्ही Capcutचा वापर करू शकता. ते पण मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारे करायचे, ठीक आहे. तर इथून मी आता काय करतो, आधी फोटो रिप्लेस करून घेतो, ठीक आहे. तर आता इथं हे सगळे फोटो रिप्लेस केलेले, आता आपला हा इथं व्हिडिओ बनून झालेले. तर तुम्ही हा व्हिडिओ डायरेक्ट सेव्ह करून घ्यायचे आणि हा व्हिडिओ तुम्ही यूज करू शकता, ठीक आहे. तर इथून क्वालिटी वगैरे सिलेक्ट करून एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ डायरेक्ट इंस्टाग्रामला टाकू शकता, तुम्ही यूज करू शकता. पण जर तुम्हाला या व्हिडिओला अजून तुम्हाला अट्रॅक्टिव्ह बनवायचं आहे तर तुम्ही Capcutचा यूज करायचे. आधी काय करायचे, व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून घ्या, ठीक आहे. सेव्ह होईपर्यंत मी थांबून जातो. तर आता सेव्ह झालेले बघू शकता व्हिडिओ. आता सिम्पली काय करायचं, सेव्हवरती क्लिक करून तुम्ही आता काय करायचं, व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून घ्यायचे. आणि जर तुम्हाला असाच व्हिडिओ ठेवायचा असेल तर तुम्ही यूज करू शकता, पण तुम्हाला अजून तुम्हाला थोडा अट्रॅक्टिव्ह व्हिडिओ करायचा असेल तर तुम्ही काय करायचे, Capcutचा यूज करायचे. सिम्पल आता VPN तुम्ही कनेक्ट करून घ्यायची, सिंगापूर म्हणजे जर्मनी सिंगापूर जी सर्व्हर असेल तर ती सिलेक्ट करून तुम्ही कनेक्ट करून घ्यायचे. Capcutवरती लॉंग प्रेस करून ठेवायचे, आय बटनावरती क्लिक करून काय करायचे, स्टोरेज त्याच्यामध्ये यायचे आणि इथून तुम्ही क्लिअर ऑल डाटा करायचे, ठीक आहे. कारण की हे केल्यानंतर तुम्हाला नेटवर्क प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. नंतर Capcutला ओपन करायची आणि आता न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायची इथं या ठिकाणी, ठीक आहे. आता इथं क्लिक केल्यानंतर काय करायचे, इथून तुम्ही आधी जो व्हिडिओ तुम्ही सेव्ह केलेला असेल वरती फोल्डरवरती क्लिक करून तुम्ही alight Motionचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि जो व्हिडिओ तुम्ही सेव्ह केलेला असेल तर तो व्हिडिओ तुम्ही घ्यायचे. इथं व्हिडिओमध्ये येऊन तुम्ही हा व्हिडिओ सिलेक्ट करायचा, फोटोमध्ये येऊन तुम्ही कोणताही एक फोटो घेऊन घ्यायचा आधी, ठीक आहे. समजा इथून मी हा एक फोटो घेतलेला आहे, इथं HDवरती क्लिक करून ट्राय नावावरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. आता इथं व्हिडिओ आणि फोटो ॲड झालेले, खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून एक्सप्रेस रेशोमध्ये यायचे, 9.16 हे रेशो घ्यायची. आता काय करायची, इथं जो काही हा व्हिडिओ याच्यावरती क्लिक करून खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून इथून तुम्ही काय करायचे, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ हे नावावरती क्लिक करायचे, ह्या व्हिडिओवरचा ऑडिओ तुम्ही खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आणि जिथून आपले फोटो स्टार्ट होता म्हणजे ह्या ठिकाणीपासून होता, बघू शकता 11 सेकंदापासून, ठीक आहे. इथं तुम्हाला सेकंद दिसते, तर इथं 11 सेकंदपासून दुसरे फोटो येत आहे अशा प्रकारे फुल फोटो. तर तुम्ही काय करायचे, फुल फोटो येण्याच्या आधी थोडंसं मागे यायचे, वरचा आपल्या व्हिडिओवरती क्लिक करून स्प्लिट करून इथून याला डिलीट करून टाकायचं, ठीक आहे.
नंतर इथं पुढे लोगो व्हिडिओ आहे, तर इथून याला डिलीट करून टाकायचं. आता आपलं ऑडिओ जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत आपल्या वरचा फोटोची लेअर ओढून घ्यायची, ठीक आहे. नंतर इथं तुम्हाला काय करायचं, इथे तुम्हाला म्यूट अप नावाचं बटन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करून या वरची लेअरवरचं ऑडिओ तुम्ही म्यूट करून घ्यायचे, ठीक आहे. आणि आता तुम्हाला काय करायचं, तुम्हाला तुमचा जो काही हा फोटो आहे तर याला स्प्लिट करायचे. आता मी तुम्हाला इथं डायरेक्ट बीटमार्क व्हिडिओ तर दिलेले नाही, वाटल्यास मी तुम्हाला बनवून तो जिप फाईलमध्ये देऊन देईल, तुम्ही तो यूज करून फोटो कट करू शकता. पण आपल्याला 3 ते 4 ठिकाणीच कट करायचे. मी तुम्हाला सेकंड सांगून देतो, तिथे तिथे जाऊन तुम्ही कट करायचे, ठीक आहे. तर आता पहिला जो काही कट आहे या ठिकाणी करायचे, इथं बघू शकता 12 सेकंदावरती यायची इथं, ठीक आहे. आणि या ठिकाणी तुम्ही थोडंसं हा ग्राफ बघा ऑडिओचा बघू शकता, या ग्राफवरती, ठीक आहे. या ग्राफवरती यायचे आणि इथं फोटो स्प्लिट करायचे. आता मी थोडंसं अजून व्हिडिओ प्ले करून घेतो, मी तुम्हाला पूर्ण ऐकून दाखवू शकत नाही गाणं. आता इथं तुम्ही या ठिकाणी यायचे 15 सेकंदावरती, इथं जो काही इथं ग्राफ आहे वरती झालेला बघू शकता या ठिकाणी, तर इथे यायचे आणि इथं कट करायचे एकदा, ठीक आहे. आता तुम्ही या ठिकाणी यायचे 17 सेकंदावरती, इथं तुम्ही ग्राफ बघायचे खाली फक्त, ठीक आहे. आणि इथं तुम्ही स्प्लिट करायचे. मी तुम्हाला काय करेल, व्हिडिओ देऊन देईल बीटमार्कचा, ठीक आहे. जसं मी आता कॅपकटच्या व्हिडिओमध्ये ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ देतो, तर तसा व्हिडिओ देऊन देईल, त्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्या, ठीक आहे. आता या ठिकाणी याची 20 सेकंदावरती आणि इथं तुम्ही स्प्लिट करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, व्हिडिओ फोटो स्प्लिट करायचे. फक्त फोटोमध्ये क्लिक करून काय करायचे, रिप्लेसमध्ये यायचे, जे पण तुम्हाला फोटो रिप्लेस करायचे ते फोटो अशा प्रकारे फक्त रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे जे जे तुम्हाला छान वाटतील ते ते फोटो तुम्ही रिप्लेस करून घ्या आणि झूम नसेल तर अशा प्रकारे 2 बोट ठेवून झूम करून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट काय करतो, हे फोटो रिप्लेस करून घेतो सगळे. तर बघू शकता इथून आता मी सगळे फोटो रिप्लेस केलेले. आणि नंतर आता काय करायचं, आता एकदम आता सुरुवातीला आपला तर व्हिडिओ आहे डिझाईन, तर हे सोडून द्या. आता काय करायचं, दुसऱ्या फोटोवरती यायचं, ठीक आहे. आता या दुसऱ्या फोटोवरती आल्यानंतर काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, इथं थोडं लोडिंगमध्ये इनमध्ये थांबायचे, ठीक आहे. आणि थोडंसं खाली आल्यानंतर इथं तुम्हाला एक ॲनिमेशन शोधायचं, बघू शकता हा वाला ब्लॅक किड अशा प्रकारे एक ना ब्लॅक लाईट नावाचा ॲनिमेशन आहे, तर तुम्ही हा घ्यायचा किंवा मोनोफेड हा तुम्ही इफेक्ट घ्यायचा. इथं सापडत नसेल तर वरती स्पेलिंग सर्च करायचे, नंतर तुम्हाला सापडून जाईल, ठीक आहे. तर इथून मी आता लावलेले बघू शकते, इथं लागून गेलेलं, ठीक आहे. नंतर जो का पुढचा फोटो यायला ॲनिमेशनमध्ये यायचे परत आणि त्याला कॉम्बोमध्ये यायची. त्या अशा प्रकारे कॉम्बोमध्ये आल्यानंतर इथून तुम्ही काय करायचे, जो पण तुम्हाला आवडेल तो तुम्ही ॲनिमेशन लावू शकता, पण मी माझ्या इच्छेने लावून घेतो. तो तुम्हाला जर दुसरा लावायचा असेल तर तुम्ही इथून दुसरा ॲनिमेशन पण लावू शकता, ठीक आहे. तर अजून मी थोडं खाली जातो, जो मला छान वाटेल तो मी लावणार आहे. आता इथून 3D card 6 नावाचा ॲनिमेशन मी इथून घेतलेले, अशा प्रकारे मी लावून घेतलेलं आहे, तुम्ही लावून घ्या. नंतर काय करायचे, बाजूला कुठेही क्लिक करायचे, तर तुम्ही बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचे, ब्लरवरती क्लिक करायचे आणि 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे ब्लर होऊन जाईल मागचे बॅकग्राऊंड, ठीक आहे. आणि जर इथं फोटो क्रॉप झालेले दिसत असेल, फोटोवरती क्लिक करून क्रॉपमध्ये यायचे आणि फोटोला थोडंसं अशा प्रकारे क्रॉप करायचे आणि ओके करायचे. नंतर इथं फोटो बसून जाईल बरोबर, ठीक आहे. नंतर पुढच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे.
तर सिम्पल आता पुढच्या फोटोवरती आल्यानंतर ॲनिमेशनमध्ये यायचे. कॉम्बोमध्ये येऊन तुम्ही कोणता ॲनिमेशन लावून घ्या, जसं की इथून आता मी पेंडुलम 1 लावून घेतो, ठीक आहे. तर इथून पेंडुलम 1 लावलेलं आहे. दुसरा फोटोवरती येऊन मी आणि आता एफएक्समध्ये जातो, ठीक आहे. फोटोवरती क्लिक करून एफएक्समध्ये जातो, व्हिडिओ एफएक्समध्ये जातो. आता लोडिंग द्यायच्या आधी आणि इथून जो मला छान वाटेल तर तुम्ही इथं इफेक्ट लावून घेईल, ठीक आहे. तुम्हाला जो छान वाटेल तुम्ही तो लावू शकता. आता इथं इफेक्ट लोडिंग झालेले आहे आणि इथून मी कोणताही एक व्हिडिओ इफेक्ट्स ॲनिमेशन जो मला छान वाटेल तो लावून घेतो. आता इथं बघू शकता, हा वाला मी घेणार आहे कॅनव्हास फ्लिप नावाचा. जर सापडत नसेल इथं तर इथं वरती स्पेलिंग बरोबर टाकून सर्च करायचे, नंतर तुम्हाला सापडून जाईल, ठीक आहे. आता इथं बघू शकता किती छान प्रकारे आपला लागून गेलेला इफेक्ट्स, ठीक आहे. अशा प्रकारे लावू शकता. आणि जो काही शेवटचा फोटो याला तुम्ही कोणताही ॲनिमेशन किंवा कॉम्बोमधून तुम्ही इफेक्ट लावू शकता, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला आवडेल तो. तर इथून मी काय करतो, इथून मी सिम्पली 3D cards 2 नावाचा लावून घेतो, ठीक आहे. आता इथून लावल्यानंतर काय करेल, मी इथून थोडंसं झूम आउट करून घेतो अशा प्रकारे. आणि नंतर बाजूला कुठेही क्लिक करून बॅकग्राऊंडमध्ये यायचे. बॅकग्राऊंडमध्ये आल्यानंतर इथून तुम्ही ब्लरमध्ये येऊन 2 नंबरचा फोटो सिलेक्ट करायचा, ठीक आहे. तर इथं लागून गेलेले बघू शकता किती छान प्रकारे दिसतं. आणि सिम्पल आता 11 सेकंदावरती यायचे फोटोंच्या सुरुवातीला आणि नंतर ओव्हरलेमध्ये ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, जिपलच्या फोल्डरमधून इथून इमोजी PNG घेऊन घ्यायचे आणि पण तुम्ही इथं वरती लावून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. तर बघू शकता किती छान प्रकारे आपले व्हिडिओ बनवून झालेले. जर तुम्हाला फिल्टर लावायचे असेल तर सुरुवातीला यायचे फिल्टरमध्ये यायचे आणि इथून तुम्ही फिल्टरमधून तुम्हाला जो पण छान प्रकारे फिल्टर आवडेल तुम्ही तो लावू शकता तुमच्या मनानुसार, ठीक आहे. आता इथून मला जो आवडेल मी तो एखादा लावून बघतो, जर जर छान वाटला तर मी लावेल. तर इथून आता मी ग्रीन ऑरेंज हा फिल्टर इथून घेतला, पण हा एवढा छान वाटत नाही, जास्त हे चमकते म्हणून मी हा घेत नाही. जर तुम्हाला दुसरा घ्यायचा असेल तर तुम्ही दुसरा घेऊ शकता, ठीक आहे. तुमच्या मनावरती आहे, तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो लावू शकता, ठीक आहे. तर आता इथून मी फिल्टर तर लावत नाही, इथून डिलीट करून टाकतो. हा जोडी मी आता सेव्ह करणार आहे. सिम्पल HD AI ultra HDवरती click करून इथून तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करायची अशा प्रकारे, ठीक आहे. आणि खालची रेस तुम्ही फुल वाढून घ्यायची. एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.